kalyan मधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. kalyan जवळील मोहने परिसरात रात्रीच्या सुमारास दोन गटांमध्ये तुफान राडा झाला आहे. हा राडा फटाक्यांच्या स्टॉलवरून झाल्याचा किरकोळ वादातून पेटल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लहुजीनगर परिसरातील दोन तरुण फटाके घेण्यासाठी गेले होते. फटाके घेण्यादेण्यावरून झालेल्या वादाचं रूप काही वेळातच मोठ्या हाणामारीत बदललं. वाद संपल्याचं वाटत असताना मोहने परिसरातील स्थानिक गावगुंडांनी मध्यरात्री लहुजीनगरमध्ये घुसून तोडफोड केली. या दरम्यान घरावर दगडफेक करण्यात आली, महिलांना मारहाण करण्यात आली आणि काही घरांची काचे फोडण्यात आली. या हल्ल्यात तब्बल नऊ ते दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. फटाक्यांच्या वादातून पेटलेला हा राडा इतका तीव्र होता की पोलिसांच्या उपस्थितींना जमावांना दगडफेक आणि तोडफोड सुरू ठेवली. घटनेची माहिती मिळताच खडकपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र काही काळ परिसरात तणावाचे वातावरण कायम होते. या संपूर्ण प्रकारादरम्यान संध्या साठे नावाच्या तरुणीने धैर्याने या गावगुंडांचा सामना केल्याचं समोर आलं आहे आणि तिच्या धाडसी भूमिकेचे स्थानिकांकडून कौतुक होत आहे. दरम्यान पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून या संपूर्ण घटनेचा तपास सुरू आहे. परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे.
बोल.
अचानक साठ सत्तर गाववाल्याची पोरं दारू पिऊन सगळे लहुजीनगर इथं आले, चाकू, तलवारी, बांबू, रॉड सगळं घेऊन आले होते आणि लेडीज दिसल, कोणी दिसल, त्यांच्यावर हल्ला केलाय. माझा माझ्यावर माझ्या पण डोक्यात रॉड घातलाय आणि सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना घरं फोडलेत, आमचे घरं फोडले, त्यांच्या छातीत दगड घातलाय.
हमको छुड़ा रहे थे. हाँ, हम्म. हे बघ, मला इथं लागलंय.
माझ्या इथं दगड मारलाय.
हाँ हाँ, अचानक से हम सो गए थे.
त्या- आणि बघताय वो अचानक से लोग आ गए. नका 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 नका.
सुनो, हम हमको हमको मारे, हम छुड़ाने गए थे, हम छुड़ाने गए थे और हाँ हाँ आए थे.
छुडाने नाही, ते लोक सगळे आले तेव्हा आम्ही घराच्या बाहेर आलो बघायला झालंय काय म्हणून.
हाँ हाँ, सब दगड़ फेंक हो रहा था. हाँ, दगड़ फेंक हो रहा था, आवाज आया, हम बाहर आए तो दगड़ फेंक मार रहे, लकड़ी से मार रहे, ये मार रहे, हाँ, सब मार रहे हैं लोग. हाँ.
janshakti kalyan.